शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपण पाऊस येण्याच्या अगोदर आपण कोणती काळजी घेणं गरजेची आहे किंवा त्याला कॉलर रॉटची बुरशी असेल, जमिनीकडून जी वाढत जाते पांढरी बुरशी, तिचा प्रादुर्भाव होऊन बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतात. आपण त्याच्यावरती काय उपाययोजना करायची हे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. परंतु हेच करत असताना आता या आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण विषय आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. त्या विषयामध्ये सर्वात महत्त्वाचं की आपली फुल सेटिंग लक्षात घ्या. बऱ्याच वेळेस जे आपण म्हणतो की फुल सेटिंग होते परंतु फळाची साईज कुठेतरी थांबते. मग अशा वेळेस आपण फुल सेटिंग करून फळाची साईज चांगल्या पद्धतीने कशी वाढवू शकतो याबद्दलचा आजचा व्हिडिओ आपण घेत आहोत. आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव बाबाजी भास्कर रायते. फोन नंबर शहाण्णव सत्तावन्न एकावन्न अकरा वीस.
गेल्या दोन तीन वर्षापासून आपण मार्गदर्शन घेतोय, बरोबर आहे?
हो हो, एकदम व्यवस्थित आहे, काहीच अडचण नाही आहे.
काय वाटलं तुमचे पाहून आता आजूबाजूच्यांनी प्लॉट बुकिंग केले, त्यांना समाधान झालं पाहिजे, नाही तर मग त्यांनी करायचं ना आपण सोडून द्यायचं असं नको व्हायला, बरोबर?
हो हो हो. नाही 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 नाही. आपण पण करतो आणि ते पण करतात.
बरं, आता लक्षात घ्या, टोमॅटोमध्ये कामकाज करताना ज्या फुलकळी सेटिंग आणि त्याची साईज याच्यासाठीच्या आपण फवारण्या, कारण बऱ्याच वेळेस खाली साईज व्हायला सुरुवात होते, वरती झाडाची फुटवा थांबतो किंवा बऱ्याच वेळेस फुलकळी कमी लागायला सुरुवात होते. अशा वेळेस आपल्याला डोसचं नियोजन किंवा ड्रिपचे ॲप्लिकेशन देणं गरजेचे असतात. मग अशा वेळेस आपण ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून डोस देणं सुद्धा तितक्याच गरजेचं आहे. आता ड्रिपच्या ॲप्लिकेशन देत असताना आपल्याला रूट कायम डेव्हलप ठेवणं गरजेचे आहे. आता रूट जर आपल्याला डेव्हलप ठेवायची असेल तर आपण त्या ठिकाणी जे आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन देतो ते आपण रूटकडेच किंवा रूट कशी वाढेल आपण याच्याकडेच लक्ष देणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस आपण मायक्रोरायझाचा वापर करतो. सुरुवातीला आपण ज्यावेळेस झाडाचा फुटा होतो त्यावेळेस आपण तुम्हाला ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून किंवा ड्रिंचिंगमधून तुम्हाला रॅली गोल्डचा वापर करायला दिलेला असतो. परंतु हेच करत असताना आता आपली रूट बऱ्याच प्रमाणात पसरलेली आहे. मग अशा वेळेस आपण ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून एकरी ड्रिपच्या माध्यमातून पाच लिटर आपल्याला रूट कव्हर, त्यासोबत आपल्याला गुळ पाच किलो या स्टेजला आल्यानंतर हा डोस नक्की द्या, कारण जेणेकरून आपली रूट पण डेव्हलप राहील, त्याचबरोबर सल्फरचं प्रमाण जमिनीमध्ये वाढेल, दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता त्या ठिकाणी भासणार नाही. पाच लिटर रूट कव्हर, त्यासोबत आपल्याला गुळ घ्यायचा आहे पाच किलो, झिंक सल्फेट पाच किलो आणि त्याचसोबत आपण ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून तेरा चाळीस तेराचा वापर करायचा. आता लक्षात घ्या, बऱ्याच वेळेस तेरा चाळीस तेराचा वापर करत असताना हा डोस आपण अगोदर देऊन घ्या आणि त्याच्या पाठोपाठ आपण तेरा चाळीस तेरा द्या, जेणेकरून फुटवा सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचा होईल. त्यानंतर आपण जे झिंक सल्फेट गुळ आणि याचा वापर करतो त्याचं सुद्धा आपल्याला नियोजन चांगल्या पद्धतीचं होईल. हे डोस आपण पाठोपाठ दिले तर नक्कीच आपल्याला फुगवणीला चांगली मदत होईल. त्याचसोबत आपली जी वाढ आपण म्हणतो ती सुद्धा चांगल्या पद्धतीची होईल, सेटिंगला चांगल्या पद्धतीची मदत होईल. त्यानंतर आपण सेकंड डोस देत असताना आपण कॅल्शियमची कमतरता कुठे व्हायला नको त्यासाठी आपण किसान ॲग्रोचं टॉप कॅल आपण एकरी दोन लिटर ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला देऊन घ्यायचे.
जे कॅल्शियम ऑक्साईड येतं, अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी येतात. आपण द्राक्ष बागेसाठी सुद्धा आपण वापर करतो आणि त्याच्या माध्यमातून कुठेही तुम्हाला तिरंग्याचा त्या ठिकाणी अभाव राहणार नाही किंवा तिरंगा त्या ठिकाणी होणार नाही. आणि जर आपण तिरंगा याच्यावरती आपल्याला प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की देणार आहोत. परंतु हा डोस आपल्याला देऊन घेणं तितकाच गरजेचं आहे. तो डोस झाला, परत तिसरा डोस सुद्धा आपल्याला पाच ते सात दिवसाच्या अंतराने द्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पोटॅश पोटॅश सुद्धा चांगलं देणं गरजेचं आहे. मग आपण त्या ठिकाणी फॉस्फरिक ॲसिड एकरी तीन ते चार लिटरपर्यंत, त्यासोबत आपण झिरो झिरो पन्नास पाच ते सात किलो या प्रमाणात आपण तिसरा डोस आपण त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये साईज सुद्धा चांगल्या पद्धतीची होईल, त्याचबरोबर फुल सेटिंग चांगली होईल. आता फवारणीच्या माध्यमातून सुद्धा आपण स्प्रे देणं गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी तुम्हाला झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम पहिला स्प्रे, त्याच्यामध्ये बोरॉन शंभर ग्रॅम, त्यानंतर प्रोनेट पाचशे मिली आणि रोको अडीचशे ग्राम ही एक फवारणी आपल्याला करून घ्यायची. ही फवारणी झाली, परत दोन ते तीन दिवसानंतर आपण सेकंड फवारणी आपण त्या ठिकाणी घ्यायची. आता सेकंड फवारणी घेत असताना आपल्याला पाल्याची काळोखी आपल्याला चांगली असायला पाहिजे. बऱ्याच वेळेस वरचा कोवळा पाला जास्त प्रमाणात होतो, पाऊस चालला तर नक्कीच त्याच्यावरती टिपक्याचा प्रादुर्भाव होतो. मग अशा वेळेस आपण एक चांगली फवारणी आपण घेणं नक्कीच गरजेची आहे. त्याच्यासाठी बुरशीनाशक घेत असताना आपल्याला ट्रॅक्टर ब्रँड कंपनी इझुकी आपल्याला घ्यायचे दोनशे लिटर पाण्यासाठी दीडशे मिली आणि एम पंचेचाळीस एक ग्रॅम या प्रमाणात आपण एक फवारणी करून घ्यायची. ही फवारणी केल्यानंतर आपण परत एक फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला फिनिक्स कंपनीचं कोजन घ्यायचं पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम ही एक फवारणी आपण करून घ्यायची. पूर्ण प्लॉटला जी आपण प्रकाश संश्लेषण क्रिया म्हणतो ती सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीची शेवटपर्यंत राहील. आता या फवारण्या आपण व्यवस्थित घेतल्या, परंतु ह्याच करत असताना बऱ्याच वेळेस आपली पाऊस सततचा असतो. मग अशा पावसामध्ये आपल्याला फवारणी नियोजन करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस पानांच्या खालच्या बाजूनी स्पॉट यायला सुरुवात होते आणि स्पॉट आल्यानंतर नक्कीच अडचण येते. त्याच्यासाठी आपण दोन्ही बाजू फवारणी करणं गरजेचे आहे. जरी आपल्याकडे पाऊस कमी असेल, उघडीप वातावरण असेल, तरीही आपण पानांच्या खालच्या बाजूनी फवारणी बसण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करणं गरजेचं आहे. दोन्ही बाजू जर आपली उंची एक दीड फुटाच्या वरती निघाली तर नक्कीच दोन्ही बाजू कव्हरेज घेऊन आपण फवारणी घ्या. प्रमाण भले तुम्ही एकरी ज्या प्रमाणात असेल त्याच प्रमाणात घ्या, परंतु फवारणी दोन्ही बाजू घ्या, नक्कीच आपल्याला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी येतील. या फवारण्या जर व्यवस्थित घेतल्या तर आपली फुल सेटिंग चांगल्या पद्धतीची होईल, फळाची साईज सुद्धा चांगली होईल. त्याचबरोबर तिरंगा सुद्धा त्या ठिकाणी होणार नाही, माल आपल्याला एक सारखा त्या ठिकाणी कलर त्याला एक सारखा येईल. या पद्धतीचे नियोजन जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं तर अडचण त्या ठिकाणी येत नाही. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये बुकिंग क्रमांक सांगितलेले आहे, याही व्हिडिओमध्ये सांगतो. बुकिंग क्रमांक आहेत अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार. या क्रमांकावरती संपर्क करा, प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असतील विचारून घेत चला. आणि बरेचसे आपण प्रत्येक प्लॉटमध्ये वेगळे वेगळे व्हिडिओ, प्रत्येक पिकामध्ये वेगळे वेगळे व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी देत असतो. नक्कीच काही अडचणी असतील तर नक्कीच सांगत चला किंवा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपण त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ देण्याचा आपला नक्की प्रयत्न असेल. धन्यवाद.